माझ्या माता भिनी सहकारी बांधव अन्ना भाऊ साठेशे शहाणवी जयंती देशभर आनंदाने साजरी केली जाते प्राची क्रांती या जनाच्या मानवजातीच्या इतिहासा वेगवेगळ्या पद्धतीनं बदली क्रांती घडलेली आहे लोकशाहीच्या आंदोलनातून सुद्धा क्रांती घडलेली आहे परंतु विचारातून आणि लिखाणातून

प्रत्येक वास्त्यल्या गाजलेल्या पिसलेल्या वंचित असलेल्या समाजाची एक आत हात प्रस्थापितांच्या कानावर आढावा घेऊ आणि ह्या आमच्या वंचित समाजाला न्याय मिळावा त्यासाठी त्यांनी लिहिलेली ही एक देड़ी एक देड़ी एक मूळ आहे फकीरा एक कादंबरी जरी घेतली एक कमीत कमी सत्तर ऐंशी वेळा वाचले तुम्ही किती वेळा ती कादंबरी वाचा आणि तरुण मित्रांना मी आवडतो सांगतो हा प्रयोग करून पाहिजे पहिल्यांदा तुम्ही फकीरा वाचाल त्यावेळी डोक्याचे वेगळा विचार वेळेस सगळे तुगा दुसऱ्या वेळी वाचा तुम्हाला दुसरा विचार झोपायला लागला आणि दरवेळी अशी हुक्कल होत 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 कुठंतरी आपल्याला दुखी असे लक्षात येत हे एक कादंबरी एका प्रकुपाची घणा बसू संपूर्ण भारत देशाच्या वैश्कार

लोकवाद आल्याची गाजराव लोकांपड्याची आव गाजरा म्हणजे अन्ना भाव संपूर्ण लिखाण आणि ते समाजाला दिसल्या आहे एक आपल्या सुखीचा स्वाभिमान त्या लिखाणातून जागा केलेला आहे आणि आज आपण त्या स्वाभिमानाला आपल्या घटीला संसाण जीवन जगण्याचं एक धाडशी स्वप्न बघत आलं माझा काय वक्तव्य आहे बापू टोकळे साहेबांनी चार कामांनी आमच्या माझा सामाजिक दृष्टिकोन हा लहानपणापासून वयाच्या चौथ्या वर्षापासून हा सप्ताह आणि सामाजिक समता जोपर्यंत प्रस्थापित होत नाही सामाजिक समता जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत त्या देशाच्या स्वातंत्र्याला खऱ्या अर्थानं फळ राहणार आपल्याला म्हणता येत अजूनही असलेली

आपल्या सर्वांच्या वकील साहित्य सम्राट लोकशाही राण्णाबाब साठे यांना विनम्र अभिवादन ठेव आज या ठिकाणी माझ्यावर काही जबाबदाऱ्या समाज बांधवाने टाकलेल्या मी उद्या मुंबईला गेल्यानंतर आजच त्या दृष्टिकोनातून एक पत्र तयार करतो दोन दिवसात जाणार मुंबईला जाणारा साहेबांची भेट घेऊ देतो आणि तुमच्या शिष्ट मंडळासाठी शिंदे साहेबांची वेळ मागून देतो तुमच्याही मंडळाने शिंदे साहेबांना भेटावं हो। आणि ही मागणी करावी अशी माझी तुम्हाला विनंती आहे आपण सर्वजण प्रयत्न करू आणि वैशिष्ट्य जमतो चांगोल्याच्या भूमीतन जे जे मागितलं जात ते उशिराला असणार परंतु मिळत हे एवढं लक्षात ठेवा या मातीची चांगोल्याची एवढी ताकद आहे या भूमीची एवढी ताकद आहे त्यामुळे या भूमी अन्ना भावना भारतरत्न पुरस्कार मागितलेला आहे तो निश्चितपणे मिळत असा विश्वास व्यक्त करतो मी प्रामाणिक मी त्यांचा भक्त लिखाणाचा मी माकडीच बाळ सगळं वाचल एक अस पुस्तक नाही पुस्तकावर माझे डोहळे चार चार दिवस चर्चा त्यात काय म्हणायचं आहे त्यात नेमकं काय म्हणायचं आहे त्यामुळं त्यांचा भक्त काय असं कथापासून प्रामाणिकपणे प्रयत्न करतो एवढं वचन तुम्हाला देतो आणि पुढे सोबतला जाण्यासाठी मला असं परवा परवानगी द्यावी अशी नम्र विनंती करून पुढे आपलेला जावी